Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल.
शहापूरच्या अवलियानं साकारली चक्क बदामावर विठ्ठल माऊली. आषाढी एकादशी निमित्त आज अवघा महाराष्ट्र भक्तिमय वातावरणात विठू माऊलीच्या गजरात अक्षरशः डुबून गेला. अनेक ठिकाणी कलाकारांनी आपल्या कलेतून विठुरायाचं दर्शन घडवलंय. त्यामध्ये शहापुरात भक्तिभाव आणि कल्पकतेचा संगम बघायला मिळालाय. चित्रकार सुनील फरडे या एका चित्रकारानं चक्क छोट्याशा बदामावर श्री विठ्ठल माऊलीचं मुखचित्र अत्यंत बारकाईनं रेखाटलं. ही सूक्ष्म कलाकृती सध्या चर्चेचा विषय ठरते. लाल, पिवळ्या व निळ्या रंगाच्या साह्यानं साकारलेलं हे चित्र अतिशय तपशीलवार आहे. विठोबाची डोळ्यातील करुणा, मुकुटातील रंगसंगती आणि चेहऱ्यावरचा तेजस्वी भाव नेमकेपणानं टिपण्यात आलाय. सध्या या चित्राचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. अनेकांनी या श्रद्धा आणि कलेचा अद्वितीय संगम असं म्हटलंय. हे कलाकृती म्हणजे केवळ चित्र नसून भक्तीची नितांत सुंदर अभिव्यक्ती ठरते. गेल्या अनेक वर्ष अशाच पद्धतीनं आपल्या कलेतील वेगळेपणा जपत अनेक चित्र काढले असून अनेक मान्यवरांनी त्याचं कौतुक देखील केलंय.
वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल.